मिरजेचा लोकसभेचा पॅटर्न आता पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठीशी, वेळ आल्यानंतर भूमिका स्पष्ट. काँग्रेस शहर अध्यक्ष संजय बापू मेंढे. आगामी मिरज विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वपक्षीय माजी नगरसेवक आपल्या पाठीशी राहणार असल्याचं कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी स्पष्ट केलंय आणि त्यामुळे लोकसभा निवडणुकीतील मिरज पॅटर्न विधानसभा निवडणुकीत भाजपच्या सोबत असणार हे स्पष्ट झालंय. आणि विशेष म्हणजे कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून आयोजित पत्रकार परिषदेला काँग्रेसचे शहराध्यक्ष माजी नगरसेवक संजय मेंढे आणि माजी नगरसेवक करण जामदार यांनी उपस्थिती लावली होती. लोकसभा निवडणुकीवेळी भाजपा, काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नगरसेवकांनी एकत्रित येत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांना पाठिंबा देत जाहीर प्रचार केला होता. आता हाच मिरज पॅटर्न विधानसभा निवडणुकीत भाजपचे मिरजेचे विद्यमान आमदार आणि कामगार मंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या पाठीशी राहणार असल्याचं खुद्द खाडेंनी स्पष्ट केलंय आणि त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीसाठी मिरज पॅटर्न डोकेदुखी ठरणार आहे. या मिरज पॅटर्नमध्ये काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष संजय बापू मेंढे उपस्थित असताना त्यांनी पालकमंत्र्यांचे आभार मानून विधानसभा निवडणुकीवेळी त्यावेळी ती भूमिका स्पष्ट केली जाईल अशी माहिती दिली.
सर्व नगरसेवक दोन हजार अठराच्या इलेक्शनमध्ये त्या महापालिकेमधून निवडून आलो. त्यानंतर सलग दोन वेळेला कृष्णेला पूर आला आणि त्यानंतर कोरोनाची महामारी आली. त्यामुळं आमच्या प्रभाग क्रमांक पाचमधले असतील, मिरज शहरामधले असतील, सर्वच काय वार्डांना, सर्व नागरिकांना महापालिकेच्या माध्यमातून निधी उपलब्ध झाला नाही, आम्हाला नागरिकांना न्याय देता आला नाही. त्यामुळं खऱ्या अर्थानं शासकीय निधी असेल, डी पी डी सीतला निधी असेल, समाज कल्याणचा आलेला निधी असेल, त्यातून आम्ही जे काही होता येईल तेवढी आम्ही कामे करू शकलो. महापालिकेच्या माध्यमातून थोडीफार आम्ही कामे करू शकलो. पण खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमची मुदत गेल्या वीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला संपलेली असतानासुद्धा सध्याचे पालकमंत्री माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांनी या डी पी डी सीमधला निधी महानगरपालिकेला देत असताना सर्व आमच्या माजी नगरसेवकांना त्यांनी या ठिकाणी बोलवून घेतलं आणि आपापल्या प्रभागातील एक एक कोटीची कामं सुचवा असे निर्देश आम्हाला या ठिकाणी दिले. त्या पद्धतीनं आम्ही सर्वांनी मिळून एक एक कोटीचा कामं एक एक कोटीची कामं या ठिकाणी आम्ही सुचवलेली आहेत. आम्हाला बोलवून घेऊन मानसन्मानानं त्यांनी या ठिकाणी हा निधी आम्हाला त्या ठिकाणी त्यांनी दिला. आमचा खरं म्हणजे आम्ही माजी नगरसेवक झालेलो असताना सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी बोलवून घेऊन त्यांनी दिला. मी असेल, वार्डातल्या नगरसेविका बबिता मेंढे असतील, वार्डातल्या नगरसेविका मालंत हुलवान असतील, वार्डातले नगरसेवक माझे सहकारी करण जामदार असतील, आम्हाला चौघांनाही बोलवून त्यांनी एक एक कोटी रुपयाचा निधी म्हणजे वार्ड क्रमांक चार पाचसाठी त्या ठिकाणी चार कोटीचा निधी दिलेला आहे. त्याचप्रमाणे बोलवाड रस्त्याच्या ज्या बोलवाड रस्त्याच्या ओढ्याचा काठ जे कटलेला होता त्या संदर्भात माझा पालकमंत्र्यांच्या पाठीमागे पाठपुरावा चालू होता, कारण मी महापालिकेतनं ते काम करू शकत नव्हतो.
तर त्यासाठी सुद्धा दोन कोटी रुपयाचा निधी त्यांनी मला या ठिकाणी डी पी डी सीमधून करून दिलेला आहे. ड्रेनेजचं काम असेल, बुलवाड रस्त्याचं ड्रेनेजच्या कामासाठी सुद्धा माझा पाठपुरावा चालू होता, त्यासाठी त्यांनी आपल्याला एक कोटीचा निधी दिलेला आहे आणि त्याचबरोबर रस्त्याचं त्या ठिकाणी दीड कोटीसाठी सुद्धा रस्ता दे-, दिलेला आहे. अशा पद्धतीचे कामासाठी निधी दिलेला असताना मिरज शहरातल्या सर्व नगरसेवकांनी मिळून त्या ठिकाणी, अ, सुरेश आवटे यांनी पुढाकार घेतला आणि सर्व नगरसेवकांनी एकत्रित बोलवून आपण या एवढा मोठा निधी आपल्याला दिलेला आहे तर त्यांचं कौतुक करावं, त्यांचा आभार का मानावं, यासाठी आज या ठिकाणी या मिरज गेस्ट हाऊसमध्ये बैठक बोलवलेली होती सर्व नगरसेवकांची. त्या पद्धतीनं आम्ही सर्वांनी मिळून आज सर्व पक्षीय नगरसेवक एकत्र येऊन त्यांचे आम्ही आभार मानलेलो आहोत.
लोकसभेला जो मिरज पॅटर्न होता तो विधानसभेला असणार आहे का? काँग्रेसची काय भूमिका असणार आहे?
ते या त्यावेळेला जो ती भूमिका असेल.
Bureau report, S B N Marathi, Miraj.